त्या पीडित परिवाराला दिलेला शब्द Dysp च्या पथकाने पाळला. शाब्बास. काही तासातच गुन्ह्याची कबुली, आरोपी अटक. तो अपघात नव्हे मर्डरच. तर प्रेम करताय परंतु विचारही करा, कारण प्रेमीच निघाला हत्यारा. पीडित परिवाराला मिळाला न्याय. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती मागील भागात अपघात की घातपात बातमीच्या अनुषंगाने. प्रेक्षकांनो, प्रेम करावं ते प्रेमासाठीच, परंतु या दोघांच्या प्रेमात प्रेम कमी आणि जीवाची चैनच जास्त होती. त्याची ही प्रेमिका ही धनाची लोभी निघाली. ऐनवेळी कधी केली सोन्याची चांदीची मागणी, तर कधी केली रोख रकमेची मागणी, तर कधी हातातल्या कामाला सोडून आहे तसाच माझ्याकडे ये म्हणत होती. दुसऱ्याच सोड, फक्त माझाच विचार कर म्हणणारी ही प्रेमिका निघाली होती. त्यामुळेच तो तिची हत्या करतो आणि स्वतःला वाचवण्यासाठी बनाव अपघाताचा करतो. मात्र DYSPचं पथक सगळं कसं उघड करतं? सविस्तर घडला प्रकार तो असा की दिनांक 15 जून 2024 रोजी रात्री उशिरा sangamner शहर पोलीस ठाण्यात एक तक्रार झाली. तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी शोध घेतला असता पुणे नाशिक बायपास हायवे लगत कासरवाडी शिवारात रात्री 3:30 वाजेच्या सुमारास एका अनोळखी महिलेचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. संशयास्पद स्थितीत आढळून आलेला मृतदेह ग्रामीण रुग्णालयात दाखल केला. नातेवाईकांना माहिती दिली असता मृतदेहाची ओळख देखील पटली आणि दुसऱ्या दिवशी मयत महिला नाव रंजना खेमनर, राहणार आंबोरे हिचा अज्ञात वाहनाच्या अपघातात मृत्यू झाल्याचा sangamner शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. शहर पोलिसांनी आपल्या तपासात अपघाताची मृत्यूची नोंद करून पीडित परिवाराला पुढील तपास सुरू असल्याचे सांगत आटोपतं केलं. मात्र sangamner उपविभागाचे पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी मयत रंजना खेमनर हिच्या नातेवाईकांनी हा अपघात नसून घातपात आहे असा संशय का व्यक्त केला होता, याची काळजी, याची चुरचूर वारंवार काहीतरी सुचवत होती. त्यामुळेच की काय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी अपघाताचा गुन्हा दाखल होतो तोच एक पथक तयार करून सदर पथकात जबाबदार पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, पोलीस नाईक राहुल डोके, पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे यांना सदर गुन्ह्याची सखोल चौकशी करण्यासाठी नेमणूक केली. अवघ्या काही तासातच DYSPच्या पथकाने हा अपघात नसून घातपातच असल्याचा संशय हा संशय नसून हेच सत्य असल्याचे सिद्ध केले आहे. मयत रंजना भिकाजी खेमनर आणि आरोपी बाळासाहेब हळनोर या दोघांचे गेल्या काही महिन्यापासून प्रेम प्रकरण सुरू होते. याची चाहूल आंबोरे गावातील लोकांना देखील बऱ्यापैकी माहीतच होती. या प्रेम प्रकरणात एकमेकांचा जीव जडल्याने मयत प्रेयसी रंजना हिने काही मागायचे आणि ते प्रेमी बाळासाहेब हळनोर आणून द्यायचे किंवा देण्याचा प्रयत्न करीत होता. त्याला शक्य नसले तरी तो काहीही करून तिच्या अपेक्षा पूर्ण करीत होता. प्रियकर बाळासाहेब हळनोर याचे प्रेम असले तरी तिच्याकडून आता तो केवळ एक पैसे आणि सोने नाणे पुरवणारा अलाउद्दीनचा चिराग आहे अशाच प्रकारची भावना झाली होती. आरोपी प्रियकराकडून जे जे शक्य आहे ते ते उकळण्याची मानसिकता हिने केली होती. मात्र हे दिवस फार काळ टिकले नाही. प्रेयसीच्या ऐनवेळी वेगवेगळ्या मागण्यामुळे प्रियकराचे प्रेम देखील रोषाच्या भावना धारण करीत होत्या. यापूर्वी त्याने काही सोने आणि पैसे प्रेयसी रंजना हिला दिले होते, मात्र आता त्याला ते शक्य नव्हते. त्यामुळे रंजनाच्या त्रासाला कंटाळून बाळासाहेब हळनोर याने ठरविले की हे प्रकरण कुठंतरी थांबवावं लागेल. आपल्या गावात देखील आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे तो देखील तणावाखाली जगत होता. शेवटी एकदाचा काटा काढायचा म्हणून त्याला आयती संधी मिळाली आणि दिनांक 15 जून 2024 रोजी रंजना हिची सासू आजारी असल्याने रंजना हिला सासूजवळ मदतीला थांबायची संधी मिळाली. याच संधीचा फायदा घेत रंजना हिला बाळासाहेब हळनोर याने प्रेमात घेतले. तिला दवाखान्याबाहेर फिरायला जाऊ असे सांगून आरोपी याने रंजना हिला दुचाकीवर चंदनापुरी घाटात नेले आणि बेसावध असतानाच त्याने तिचे डोके दगडावर धरून आपटून रक्ताच्या थारोळ्यात पाडले. त्यानंतर आरोपी बाळासाहेब हळनोर याच्या लक्षात आले की जर हिला असेच उघड्यावर फेकले किंवा घाटात टाकले तरी लोकांना कळेल आणि पोलीस आपला शोध लावतील. त्या भीतीने आरोपी बाळासाहेब हळनोर याने तो मृतदेह दगडाच्या आडोशाला लपवून ठेवला आणि तो पुन्हा त्याच्या राहत्या घरी जाऊन चार चाकी गाडी घेऊन पुन्हा घटनास्थळी आला. रंजनाचा मृतदेह त्या चार चाकी गाडीत टाकून त्यानंतर तिला नाशिक पुणे हायवेच्या कासारवाडी शिवारात पुलावर फेकून देत तिच्या अंगावरून तीच चारचाकी गाडी घालून पोलिसांना व गावकऱ्यांना हा अपघात आहे असे दाखवण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे हे सगळं होत असताना तो शहर पोलिसांच्या तावडीतून सुटलाच, परंतु DYSP पथकाच्या तावडीतून नाही. त्या पीडित परिवाराला दिलेला शब्द DYSPच्या पथकाने पाळला. शेवटी आरोपी बाळासाहेब हळनोर याने वरील घटनेची सर्व कबुली संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या समक्ष दिली. आरोपी बाळासाहेब हळनोर याने दिलेल्या जबाबावरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात पहिल्या अपघाताच्या गुन्ह्यात भारतीय दंड संहिता कलम 302 ही वाढीव कलम लावून रंजना खेमनर हिच्या हत्याराला आरोपी बाळासाहेब हळनोर यास अटक केली असून पुढील तपास संगमनेर शहर निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. म्हणतात ना, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर है खुदा होता है. आरोपी कितीही शातीर असला तरी पोलीस यंत्रणेने खऱ्या अर्थाने योग्य तपास केला तर गुन्हेगार शिक्षेपासून वाचणार नाही, हे पुन्हा एकदा संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, पोलीस नाईक राहुल डोके, पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे यांनी अवघ्या काही तासातच तो अपघात नसून घातपातच असल्याचं सिद्ध करून पीडितांना न्याय मिळवून देत स्पष्ट केले आहे. त्यामुळे पीडित परिवाराला दिलेला शब्द DYSPच्या पथकाने पाळला, म्हणूनच तर आंबोरे गावातील नागरिक म्हटले आहे, शाब्बास शाब्बास DYSP साहेब, तुमचं आणि तुमच्या पथकाचं कौतुक करावं तितकंच कमी. Bureau report, news NMP, Sangamner.